हवामान विभाग भौगोलिक स्थितीचा अभ्यास करून पावसाची शक्यता वर्तवत असलं तरी राज्यातील काही शेतकरी पंचांगानुसार पावसाचा अंदाज घेतात आणि त्याचप्रमाणे शेतीची कामं उरकतात. गेल्या शेकडो वर्षांपासून ही परंपरा चालू आहे. येत्या महिन्यातील पाऊसमान कसं असेल सांगतात पंचांगकर्ते मोहन दाते.
दिनांक 30 ऑगस्टपासून पूर्वा नक्षत्र सुरू होत आहे आणि पूर्वा नक्षत्राचा पाऊस हा सुद्धा त्या तुलनेने सगळ्यांच्या तुलनेने हा कमी प्रमाणात राहील आणि अशीच खंडित वृष्टी काही ठिकाणी पडेल तर काही ठिकाणी पडणार नाही, अशा प्रकारची त्याची वृष्टी या पूर्वा नक्षत्राची राहणार आहे. आणि पूर्वा नक्षत्र संपतं ते 12 सप्टेंबरला आणि 13 सप्टेंबरपासून उत्तरा नक्षत्र सुरू होतं आणि त्याचं वाहन जे आहे त्याचं आहे वाहन घोडा आणि हे वाहनसुद्धा खंडित वृष्टीदर्शक आहे. आणि बाकीची ग्रहस्थिती पाहता जरी खंडित वृष्टी असली तरीसुद्धा ती पूर्वा नक्षत्राच्या तुलनेने या नक्षत्राचा पाऊस हा बऱ्यापैकी पडेल आणि पुढच्या पिकांसाठी हा तसा पोषक पाऊस आपल्याकडच्या भागामध्ये होईल असं एकूण दिसतंय.